सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. बाजारातील जाणकारांच्या मते येत्या 10 दिवसात कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे खराब हवामानामुळे शेतकऱ्यांचा कांदा खराब झालेला असून मार्केटमध्ये कांदा पिकाची आवक घटलेली आहे आणि मागणी वाढलेली आहे. परिणामी कांदा पिकाचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. आपल्या जिल्ह्यात सध्या कांदा या पिकाला किती बाजारभाव चालू आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 2139 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 520 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 5879 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, तर सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक 2897 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक 1165 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 75 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 6521 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2110 रुपये, तर सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 13,772 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, तर सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढची बाजार समिती आहे इंदापूर. आवक 251 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 650 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 1800 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 18,481 क्विंटलची.
कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 2201 रुपया, तर सर्वसाधारण दर 1620 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.